हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे सुरेश. हे बघा मित्रांनो, आज मला एक 10 गोधड्या शिवायला आलेल्या आहेत. माझा गोधड्या शिवण्याचा उद्योग आहे घरी. मी गोधड्या शिवतो घरी. तर मला आज एक 10 गोधड्यांची ऑर्डर आलेली आहे. ह्या गोधड्या मला एक 15 दिवसामध्ये किंवा एक 15 दिवसाच्या आसपास करून द्यायच्यात. हे एक पार्ट टाईम काम म्हणून करतो आहे मी घरी. आज मी एक गोधडी शिवली आहे बघा ही. अजून पट्टी लावायची बाकी आहे या गोधडीला. बघा मित्रांनो, किती छान लुक आहे या गोधडीचा. जर कोणाला गोधडी शिवायची असेल तर मला प्लीज कमेंट करा व्हिडिओच्या खाली. हे सगळं ओल्ड जे साडी आहेत, ओल्ड साडी ते टाकून आपण गोधड्या बनवतो. कस्टमर साडी फेकून देण्याच्या ऐवजी ते गोधड्या बनवून घेतात. फक्त 300 रुपये गोधडीची शिलाई आहे. गोधडी 8 फूट लांबीला आणि 6 फूट रुंदीला इतकी मोठी गोधडी होते. त्याच्यामुळं भरपूर अशा गोधड्या माझ्याकडे शिवायला येतात. जर कुणाची शिवायची असेल गोधडी तर प्लीज मला कमेंट करा. ही गोधडी मी आज शिवलेली आहे बघा. मस्त छान लुक येतो गोधडीला. ह्याला अजून बॉर्डर लावायची बाकी आहे. ही गोधडी पूर्ण झालेली आहे, फक्त बॉर्डर लावायची बाकी आहे याला. बाकी अजून एक गोधडी इकडे चालू आहे. हे बघा मित्रांनो, ही भरून मी एक साईडच टिप मारायचं काम चालू आहे या गोधडीला. हे बघा मित्रांनो, कशा टिपा मारल्यात. ही फक्त वन साईड आहे. ही वन साईड पूर्ण टिप मारून झाली की मग आपण याला कट करतो. कट करून मग परत दुसरी साईड मारतो. 2 बाय 2चा ह्याला मी बॉक्स बनवतो. हे गाव मित्रांनो, इकडं पण भरपूर अशा गोधड्या आहेत माझ्यापाशी शिवायला. जर कोणाकडे असेल गोधडी शिवायला तर प्लीज मला कमेंट करा. माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे मला आत्ता.